तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे मी तुषार बनसोडे आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की माझा मोठा भाऊ Akkya Bansode. तर गेले 8-15 दिवस Akkya Bansodeची घरात वागणूक एकदम चेंज झालेली आहे. त्याच्यात त्याला पैसा आल्यामुळे त्यानं घरच्याला एकदम सोडून दिलेलं आहे बघणं. मदरला पण घरी रोज त्रास चालू आहे, रोज फोन लावून शिव्या चालू आहे. तो म्हणतोय आता त्याचा त्याचा पैसा भेटलाय, तर त्याचं त्याचं वेगळं झालेलं आहे, त्याने लग्न केले, त्याचं त्याचं वेगळं राहतोय त्याचं त्याचं तो. मग घरात रोज घरी जाऊन मम्मीला जाऊन शिव्या बिव्या देतोय. आता विचाराच तुम्ही मम्मीला काय काय चालू आहे.
हा, मी आक्याची मम्मी आहे. आक्याचा इतका त्रास असतो ना घरी, घरी येऊन घाण घाण शिव्या देतो, खालच्या दराला जाऊन शिव्या देतो, बुधवार पेठात जाय म्हणतो मला, 300 रुपयावर धंदा कर, तू माझी मम्मी नाहीस, तुला मम्मी म्हणायची लाज वाटायली मला, असं बोलतो ते घरामध्ये. तुम्ही त्याला आक्या आक्या समजून उगाच सगळ्यांनी डोक्यावर घेतलंय, पण त्याचं काहीच नाहीये. घरामध्ये जसा बाहेर जसा वागतो तसं घरामध्ये काहीच वागत नाहीये. ते खूप त्रास आहे त्याचा मला. आणि एक म्हणजे त्याचे पप्पा नाही, त्याचे पप्पा नसल्यामुळे घरामध्ये एवढा त्रास देतो. त्याचं एवढं दुकान आहे, एक सगळं आहे त्याचं, पण घरामध्ये एक रुपया नाही देत. बरं त्यांनी ठीक आहे, मला नाही देऊ दे त्याने, एक रुपया मला नाही पाहिजे, पण घरामध्ये इतकं खालच्या थराला जाऊन ते बोलतोय मला. आणि एकमेव त्याचा मामा सपोर्ट आहे त्याला, त्याच्या मामाच्या जीवावर तो मला बोलतोय. आणि इथं माझी फ्लॅट आहे माझं, इथं 4 मजली घर आहे, बांधकाम चालू आहे माझं. आणि ते मामाचे फक्त मला 2 लाख रुपये द्यायचे. 2 लाखासाठी मामा म्हणतोय की मी नावचं करून देणार नाही. आक्या, मी तुला मम्मीच्या माघारी तुझ्या नावचं करून देतो, की दोन भावाला द्यायचं नाही, असं एक मामानं त्याला सपोर्ट केलाय. आणि मामाच्या जीवावर तो मला बोलतोय. ते सख्खा भाऊ आहे माझा आणि मला मिस्टर नाही, तिघ जण भाऊ.